का? चला, पर्जन्यमापन करू. हा, इथून फोटो घे रे. हे आता असे इकडून घे पर्जन्यमापक यंत्र आणि हे पटांगणाला ठेवलेलं आहे का उंचावर ठेवलंय. आपण उंचावर आलो ना, तर आता ह्या परिसरात हा जो पाणलोट क्षेत्र आहे ना, पाणलोट क्रमांक किती रे? दोन. पाणलोट क्रमांक एक, दोन तिकडे गावठाण आणि तीन पादीर वस्ती. हम्म असे तीन पाणलोट क्षेत्र आहेत. आता याच्यामध्ये म्हणजे काल संध्याकाळी पाऊस झाला ना शाळा सुटायच्या वेळेला, ते पाणी पडलंय, आपण ते उंचावर ठेवलंय आणि याच्यावर पावसाचं पाणी पडलं, जे जेवढं पाणी पडलंय ते आपण या मोजपात्रा सहाय्याने काय करणार आहेत, मोजणार आहोत. हं? आता एक जणांनी खोला, ते काढा, ते आतलं. हं, काढ ते हिरवं भांडं काढ. हं, आता याच्यामध्ये पाणी साचलेलं आहे. हं, आता आपण हे मोजू. आता बघा याच्यावर मिलीमीटरच्या खुणा आहेत, तर आठ आणि नऊ याच्या मधोमध्ये बरोबर, म्हणजे साडेआठ मिलीमीटर पाऊस झालाय. किती मिलीमीटर झालाय? साडेआठ. ठीक आहे, असा पुढे ना असा तिरकं, हे बघा साडेआठ मिलीमीटर पाऊस झाला. समजलं?
हे ओतत असताना एकही थेंब वायाला जाऊ द्यायचा नाही, असं व्यवस्थित ओतायचं. आता समजा याच्यात थोडं राहिलं शिल्लक, भरलंय पात्र, थोडं शिल्लक आहे, हे पुन्हा दुसऱ्या बकेटमध्ये ओतून द्यायचं, पुन्हा दुसऱ्यांदा भरायचं दहा मिलीमीटरपर्यंत. पन्नास, तीस, पस्तीस, चाळीस मिलीमीटर पाऊस होतो. चाळीस मिलीमीटर झाला म्हणजे चार वेळा भांडी भरायची. आज काल लय कमी झाला पाऊस इकडं, शाळा सुटल्यावर झाला का नाही?